माझी परंपरागत एक 40 एकर शेती आहे. शेतीची आवड असल्यामुळं, वैद्यकीय व्यवसायाच्या तुलनेत शेतीमध्ये थोडी आवड असल्यामुळे मी शेतीशी निगडीत झालो. शेतीमध्ये नवीन काही करण्याची इच्छा होती. पिकाची निवड करताना सुरुवातीला सोयाबीन आणि हरभरा हे घेत होतो आम्ही, पण त्यामध्ये अजून नवीन काही करण्याचं ठरवलं म्हणून मग ड्रीप इरिगेशन केलं. 13 एकर हे ड्रीप इरिगेशनचं क्षेत्र केलं. त्याच्यामध्ये पिकं निवडताना कमर्शियल दृष्टिकोन जो ठेवला, व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आणि आव्हानात्मक पीक म्हणून एक मिरची आम्ही घ्यायचं ठरवलं. मी सुरुवातीला 1 जुलै रोजी आम्ही त्याची पुनर्लागवड केली. त्यानंतर बेसल डोजमध्ये सर्व खतं, सर्व प्रकारचे जे काही खतं होते ते दिले. 5 बाय 1 अंतरावर सरी वरंब्यावर त्याची लागवड केली. आजपर्यंत जवळपास माझी 600 क्विंटल ही मिरची निघलेली आहे आणि इन ॲव्हरेज 8 ते 10 रुपये हे भाव आतापर्यंत मिळालेले आहेत. त्यानुसार जवळपास 6-1 लाख रुपये आतापर्यंत आलेले आहेत. पूर्ण माझ्या मिरचीला आतापर्यंत 3 लाख रुपये खर्च आलेला आहे. सुरुवातीलाच मिरची लावताना एक 1500 क्विंटल हे उत्पादन आम्ही डोळ्यासमोर ठेवूनच मिरचीची व्यवस्था केलेली आहे. 15 लाखाचं उत्पादन प्लस त्याच्यामधनं मायनस 6 लाख रुपये हे सर्व व्यवस्थापन खर्च जो काही असेल तो सर्व 6 लाख रुपये, टोटल 10 लाखाचं उत्पन्न मला 5 एकरातून अपेक्षित आहे.